हरे कृष्ण मित्रांनो, काल रात्री आपण थेऊरचा चिंतामणचे दर्शन केले आणि काल रात्रीच आम्ही पोचलो पुण्याचा बालाजी, प्रति बालाजी. आता सध्या आम्ही ह्या रूममध्ये आहोत आणि रात्री आम्हाला उशीर झाला होता म्हणून मी ब्लॉग टाकू शकलो नाही रात्रीचा. तर आता सकाळचे वाजले आहेत सात आणि मस्तपैकी फ्रेश वगैरे होऊन आता आम्ही निघालो आहे दर्शनासाठी. आणि मागचा ब्लॉग तुम्ही बघितला असाल, सहा अष्टविनायकचे दर्शन आपले पाठीमागच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितला असाल आणि बघितलं नसाल तर ते नक्की बघा. तर आज आपण रात्री थांबलो होतो या घ-, घरगुती रूममध्ये आणि खूप छान आणि सुंदर व्यवस्था होती. आणि त्यांनी मला हे कार्ड दिलं आहे, तर मी कार्ड तुम्हाला टाकतो ह्या ब्लॉगमध्ये. आणि तुम्ही अर्ध्या रात्री कधी पण आलात तर इकडं तुमची चांगली, खूप चांगली व्यवस्था होईल. आणि मेन गेट आपला बालाजी मंदिरचा बंद असतो, पण ह्या नंबरवरती तुम्ही कॉल जर केलात तर ते डायरेक्ट तुम्हाला आतमध्ये सोडतील असं त्यांचं म्हणणं आहे. रूममधून आलो आपल्या गाडीकडे आणि गाडीकडे आल्यानंतर चालू आहे चहा पाणी आणि नाश्ता. चला तर घेऊया चहा. बनतो आहे नाश्ता, तोपर्यंत आपण दर्शन घेऊन येऊयात. आज काय आहे नाश्ता?
नाश्ता शिरा आणि उपीट.
शिरा आणि उपीट. आपण दर्शनाला जाऊन येऊया, तोपर्यंत आपला नाश्ता रेडी होईल. आज पण पाण्याची बॉटल घेतलो का? किती घेतलो?
पाच.
पन्नास रुपये आज खर्च झाले बाबा बिसलेरीला. <laughs> दर्शनासाठी चाललोय आम्ही आता. आणि बाजूला ही, ही आहे दर्शन रांग. हा समोर आहे एंट्री पॉइंट आणि एंट्री पॉइंटच्या डाव्या साईडला आहे कुबेर मंदिर. आतमध्ये मोबाईल अलाउड नाही आहे, त्याच्यामुळे मोबाईल काउंटरवरती मोबाईल ठेवूया आणि दर्शन करून बाहेर येऊयात आपण. आणि हा आहे एक्झिट पॉइंट. सध्या मंदिराचे कलरचे काम वगैरे चालू आहे आणि खूप छान मस्त दर्शन झाले. आतमध्ये बालाजी मंदिर तर आहेच, पण बालाजी मंदिर झाल्यानंतर जसं की आपण तिरुपती बालाजीला गेल्यावरती पद्मावतीचे दर्शन घेतो, आपले महालक्ष्मीचे दर्शन घेतो, गरुड देवाचे दर्शन घेतो, वराह स्वामीचे दर्शन घेतो, तशाच प्रकारे सर्व मंदिरसुद्धा आतमध्ये आहेत. आणि खूप छान आणि सुंदर स्वच्छ इकडचा परिसर आहे. आणि आजचा वातावरण म्हणजे असं पावसाळी वातावरण खूपच छान वाटतं आम्हाला.
चला तर आपले दर्शन झालेत, आता बघूया नाश्ता झाला आहे का, कारण भरपूर वेळ झाला, नाश्ता तयार झाला असेल. चला तर नाश्ता करूयात. इथूनच लाईनीमधून आम्ही घेतले दर्शन. गरमागरम शिरा आणि उपमा रेडी. बालाजी मंदिराचे दर्शन झाल्यानंतर आपण आलो जेजुरीला आणि पाठीमागे आहे पायथ्यालाच दक्षिणमुखी मारुती मंदिर आणि मारुतीच्या मंदिराचे दर्शन घेऊन आता आम्ही पुढे निघालो जेजुरी गडावर. गडाच्या पायथ्याला आहे गणेश मंदिर, जिथून गडाला सुरुवात होते.
खंडोबाला चालत आता म्हाळसाबाईला चालले मी. जेजुरीला. मी खंडोबाला चालले.
सर्वजण बसले आहेत फोटो सेशनसाठी आणि आराम करण्यासाठी. आणि काही मिनिटांमध्ये आम्ही पोहोचलो श्री मार्तंड भैरव जेजुरी गडावर.
हो, पाचच मिनिटात. आज बिलकुल गर्दी नव्हती. तुळजाभवानी मंदिर, अन्नपूर्णा देवी,
हे बघा, दिसत नाही. हा डोंगर आहे की नाही, त्याच्या पलीकडे आहे.
हो का?
हा हा डोंगर दिसतोय, असा असा असं जायचं आणि त्याच्या पलीकडे देव आहे. हा
कडेपठार,
कडे पठार.
हा खंडोबा बानुबाईला घेऊन जायचे.
हो का?
हा, रात्रीचं तिकडे मस्त चांदण्यात फिरायला.
बर बर बर.
हा. आणि ते काय सांगायचे, देवाचंच सांगायचे सगळं, दुसरं काय सांगायचं.
पश्चिम दरवाजा, इथून कडेपठारला जाऊ शकतो. हे आहे विष्णू पादुका.
हे मला तर माहित नाही, पहिल्यांदाच बघते मी.
जेजुरी गडावरती सर्व देवतांचे दर्शन झाले. गडाच्या खाली निघालो आम्ही, कारण की आपला अजून दोन अष्टविनायकचे दर्शन करायचे आहेत. त्याच्यामुळे फटाफट दर्शन करून आपल्याला खाली जावं लागेल गडाच्या पायथ्याशी. आणि त्याच्या आधी बानुबाईचे दर्शन घेऊया आपण. येळकोट येळकोट. परत बाहेर जाण्याचा मार्ग. आता डायरेक्ट भेटूया आपण बानुबाईच्या मंदिरात.
जेजुरी गडावरती म्हाळसा, बानुबाई आणि आपल्या मल्हाराचे दर्शन करून आता आम्ही आलो पायथ्याशी. समोर बघू शकता ते गणेश मंदिर आणि आपण या ठिकाणी घेतला होता प्रसाद. खूप छान असे जेजुरी गडाचे दर्शन झाले. आता इथून आपण जाणार आहोत मोरेश्वरचा गणपती आणि आता आपण भेटूया मोरेश्वरच्या गणपतीला. आणि बहुतेक त्याच्या आधी आपले थोडंसं जेवणाची वेळ होईल, ते आधी होतंय का दर्शन आधी होतं मोरेश्वराचं, बघूयात थोड्याच वेळात. जसं की मी तुम्हाला बोललो होतो, दुपारचे एक वाजता आपली गाडी थांबली आहे हायवेवरती. जेजुरीवरून मोरगावला जाणारा हा हायवे आहे आणि आता सध्या आपला स्वयंपाक बनवण्यासाठी आपली गाडी थांबली आहे. समोर आहे राधाकृष्ण मंदिर. हे मंदिर आणि मंदिराच्या बाजूला आपला स्वयंपाक चालू आहे. आणि समोर आहे श्री राधाकृष्ण मंदिर. थोड्याच वेळात स्वयंपाक रेडी होईल, नंतर जेवूया आपण. आणि खूप छान असा स्वयंपाक झाला होता आणि आमचं पण मस्तपैकी आता पोट भरलेलं आहे. आणि आता दुपारचे वाजले आहे जवळपास तीन साडेतीन वाजले आहेत. तर आता आपण जाणार आहोत मोरगावच्या गणपतीला आणि पाठीमागे श्री राधाकृष्ण मंदिर आणि या मंदिरामध्ये खूपच छान स्वयंपाक झाला होता. आणि आता आम्ही निघालो मोरगावच्या गणपतीला आणि त्याच्यानंतर अष्टविनायकचा शेवटचा गणपती म्हणजे सिद्धटेकचा गणपती राहिला आहे आपला, त्याचे दर्शन आज होईल आणि त्याच्यानंतर आपला मुक्काम. चला आत्ता जाऊया मोरगावचा गणपती. जेजुरीपासून मोरगाव फक्त अठरा किलोमीटर लांब आहे आणि आपण आता सध्या जेवायला थांबलो होतो राधाकृष्ण मंदिरमध्ये आपण थांबलो होतो. ते मंदिर मोरगावमध्येच होतं आणि अगदी अर्ध्या किलोमीटरच्या कमी अंतरामध्येच परत गाडी थांबली आणि आता सध्या आम्ही आहोत मोरगावमध्ये. आणि आता सर्व आपले यात्रेकरू उतरत आहेत आणि आमच्या आईसाहेब पण उतरले आहेत. आणि मोरगावचा मयुरेश्वर आम्ही पोहोचलोत आपल्या अष्टविनायकापैकी सातव्या अष्टविनायकाला.
खूपच गर्दी दिसते आज. आणि आम्ही थांबलो आहे रांगेत. खूप मोठी रांग आहे, मला वाटतंय अर्धा तास तरी लागेल लाईनीमध्ये. मंदिराच्या रांगेसाठी ही आहे लाकडी पायरी, जी चढून आपल्याला मंदिरामध्ये जायचं आहे. लाकडी पायरीवरून हा आहे मंदिराचा कळस आणि आपण आलो आहे याच रांगेतून इथून असेच वरती. कसा आहे वरचा नजारा? सी सी टी व्हीमध्ये देवाचे दर्शन करूयात. आणि खूप छान असे मंदिराचे, आपल्या मोरगावच्या मोरेश्वराचे दर्शन झाले. थोडासा वेळ लागला, अर्धा तास म्हटलं होतो मी, पण एक पंधरा मिनिटामध्ये दर्शन झाले. आणि आता आम्ही मंदिराच्या बाहेर आलो आहे आणि आतापर्यंत आपले सहा अष्टविनायकाचे दर्शन झाले, पण सगळ्यात जास्त वेळ लागला. जास्त म्हणजे एक पंधरा वीस मिनिटं, काही जास्त नाही आहे, पण पंधरा वीस मिनिटं तरी लागले ते मोरेश्वरलाच. आणि बाकी सगळीकडे कुठेच रांग नव्हती, फक्त आपल्या बसचीच गर्दी होती. आणि हा आहे मोरेश्वरच्या मोरगावच्या मोरेश्वराचा परिसर. खूप खूपच छान आणि खूपच सुंदर. मोरगावचा मोरेश्वर ते दर्शन झाल्यानंतर आता आपण निघालो आहोत सिद्धटेकचा सिद्धिविनायक. चला तर आता आपण जाऊया सिद्धटेक. आणि आता वाजले आहेत घड्याळामध्ये पाच. बघूया किती वाजेपर्यंत पोहोचतो सिद्धटेकला, कारण की इथून सिद्धटेक आहे जवळपास सत्तर किलोमीटर. तर बहुतेक अंधार होईल तिकडे पोहोचेपर्यंत आपण. संध्याकाळच्या साडेसहा वाजता आम्ही पोहोचलो सिद्धटेक गणपतीचे दर्शन करण्यासाठी. आणि पाठीमागे आपली बस उभी आहे ट्रॅव्हल्स. आणि आपल्या या अष्टविनायक यात्रेला आपल्यासोबत होते आपले पायलट अशोक अहिरे सर. आणि आतापर्यंत सात अष्टविनायकाचे दर्शन झाले आपले, आणि हा शेवटचा अष्टविनायक आहे. त्याच्यामुळे सर आपले पायलट आपल्यासोबत दर्शनासाठी येत आहेत. याच्यानंतर आपण जाणार आहोत शिखर शिंगणापूर. मंदिराच्या बाजूलाच आहे छत्रपती शिवाजी महाराजांचे सुद्धा मंदिर, खूप छान आणि सुंदर. शिवाई माता मंदिर म्हणजेच आपला अष्टविनायक यात्रेतला सगळ्यात शेवटचा अष्टविनायक म्हणजेच सिद्धटेकचा सिद्धिविनायक. तर सिद्धिविनायकचे दर्शन आज आपले कंप्लीट झाले आणि अष्टविनायक यात्रा सुद्धा आज आपली कंप्लीट झाली, पूर्ण झाली. आणि आता आपली पुढची यात्रा अजून जी काही बाकी आहे ते रस्त्याने जाताना जे मंदिरं लागतील, जे प्रमुख देवस्थान आहेत त्या देवी देवतांचे आपण दर्शन करणार आहोत. आणि आता इकडून आपण जाणार आहोत शिखर शिंगणापूरला जाणार आहोत. शिखर शिंगणापूर झाल्यानंतर पंढरपूर, तुळजापूर आणि डायरेक्ट लातूर. चला तर आता भेटूया शिखर शिंगणापूरला. संध्याकाळी सात वाजता खडकीमध्ये पोहोचलो चहा पाण्यासाठी. आणि चहा रेडी झालाय, चहा घेऊयात आपण. चहा. तर रात्रीच्या बारा वाजता आम्ही पोहोचलो शिखर शिंगणापूरला आणि आजचा हा vlog इथेच संपूया. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. आजचा हा vlog कसा वाटला ते कमेंट करून सांगा. चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.